हाय, मी Konkanchi Kanya Sapna. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे सोमवार, तर मी माझ्या बहिणीला घेऊन चाललेली आहे शंकराच्या मंदिरात. तर चला आपण आता डिरेक्ट तिकडेच भेटू.
तर आता आपण आता पोहोचलेलो आहेत शंकराच्या मंदिरात, शिवशंभो मंदिर. तर इथे हे मंदिर जे आहे ते Neul लाच आहे. तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेपाच पावणे सहा. आता का तुम्हाला वाटत असेल की आता कसं अंधार लवकर पडतो, त्यामुळे कसं लवकरच जाऊन आलो. आणि इथे शंकराचं सुंदर असं मंदिर आहे. आजूबाजूचा परिसर बघू शकता, जसं की गावच्या ठिकाणी कसे मंदिरं असतात, आजूबाजूला झाडं, तशाच पद्धतीने आहेत. तर ही माझी बहीण आहे. तर आता हे बघू शकता आजूबाजूचं वातावरण किती भारी वाटतं इथे, म्हणजे ग्रीनरी ग्रीनरी आहे, म्हणजे सर्व काही वातावरण इकडे हिरवगार असं आहे. तर खूप मंदिर सुंदर आहे इथे. जेव्हा म श्रावण सोमवार असतात ना त्यावेळेला खूप गर्दी असते इकडे. तर आता मंदिरात जाऊया आपण. तर इथे कसं व्हिडिओ शूट करण्यासाठी अलाउड होतं, त्यामुळे कसं मी व्हिडिओ शूट केला. तर इथे नामस्मरणासाठी बसले होते. तर इथे हे सुंदर अशी मूर्ती आहे, पिंड आहे ही शंकराची. तर तिथे दर्शन घेतलं. त्यानंतर तुम्हाला दाखवते की ज्योतिर्लिंग पण आहे तिथे, जसं की त्र्यंबकेश्वर, केदारनाथ. तर अशी बरीचशी छोटी छोटी इथे म्हणजे त्यांची त्यांचे जे फोटो आहे ते दिलेले, त्याच्यानंतर त्याची माहिती देखील दिलेली आहे की ज्योतिर्लिंग हे कुठे आहे. तर इथे आम्ही दर्शन घेतलं. त्यानंतर आता मी तुम्हाला दाखवते इथे वरच्या बाजूला, म्हणजे आतमध्ये जी पिंड आहे ती खालच्या बाजूला आहे. नंतर मग हे इथे सगळे ज्योतिर्लिंग दिलेले आहेत तामिळनाडूमधील. त्यानंतर असं सोमनाथ वगैरे, विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर. तर नाशिक नाशिकचं हे त्र्यंबकेश्वर मंदिर, त्यानंतर केदारनाथ, अशी मस्त मंदिरं इथे आहेत. म्हणजे की जसं तुम्हाला वाटेल की आता इथे सर्व ज्योतिर्लिंगांचं इथे आपल्याला दर्शन होत आहे, तसं मग इथे दर्शन घेतलं. आणि पुढे मी तुम्हाला आता दाखवतेच की मंथनने म्हणजे थोडासा एक व्हिडिओ अटॅच केलेला आहे, इथे सोमनाथ मंदिर दिलेलं आहे. तर थोडासा मी व्हिडिओ इथे अटॅच केलेला आहे. तर मंथन आणि मंथनचे पप्पा इथे त्यांचं कॉन्व्हर्सेशन चालू आहे, म्हणजे संभाषण चालू आहे Malavani भाषेमध्ये. तो पण व्हिडिओ मी इथे अटॅच केलेला आहे, तो पण तुम्हाला नक्की आवडेल. वैद्यनाथ मंदिर झारखंडमध्ये झारखंडमधील वैद्यनाथ मंदिर. तर इथे त्यानंतर आता आपण इथे बजरंगबलींचं दर्शन घेऊ. त्यानंतर इथे बाप्पांचं पण दर्शन घेतलं, त्यानंतर हनुमंतांचं पण दर्शन घेतलं. आणि त्यानंतर इथे जे मूर्ती दिसते तिकडे तिथे नागाचं पिंड ठेवलेली आहे, म्हणजे नागाचं हे ठेवलेलं आहे. आणि त्यानंतर नंदी पण ठेवलेलं आहे. म्हणजे इथे नागपंचमीला पण गर्दी असते. श्रावण महिना आला म्हटलं की सर्व सण चालू होतात, तर त्यामुळे कसं इथे गर्दी खूप असते श्रावण महिन्यामध्ये. आणि खूप मोठं असं मंदिर आहे. तर इथे आज बहिणीला दर्शन करण्यासाठी घेऊन गेली. आणि त्यानंतर मी छोटासा व्हिडिओ इथे अटॅच केलेला आहे, Malavani भाषेमध्ये मंथन कसा बोलतो पप्पांशी, तर तो मी व्हिडिओ अटॅच केलेला आहे, तो तुम्ही नक्की बघा. आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा.
नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि ते तुम्ही व्हिडिओ लवकरात लवकर बघू शकाल.
जय बजरंगबली. ओम नमः शिवाय, हर हर भोले.
विश्वेश्वरा शिव विश्वेश्वरा बोले नमः शिवाय.
Kankavli क जाणारी ट्रेन हकडे येता काय?
काय हो?
नाय.
हय देता हय.
खयचा स्टेशन आहे या?
हय.
खयचा स्टेशन?
कुठं?
कुडाळ. मग Kankavali हकडे जात झाली ना गाडी?
जातोय जातोय.
किती वाजता आता?
आता नऊ वाजता लागते.
नऊ वाजता.
अजून वेळ असा.
वय वय.
सव्वा आठ वाजले.
किती वाजले?
सव्वा आठ वाजले.
सव्वा आठ वाजले. मग वाईज मार्केटला जाऊन मासे घेऊन येतोय. मासे आवडतात ना.
थंयसून कनेडी लेवून जाता तुम्ही.
हा जातय जातय मी कुडाळ बाजारात जातय. हा आणि घेऊन येतय.
हय सांगते तुमका, हय ऐका. थंय रोड पण असा, सिग्नल बिग्नल सगळा.
तकडेच ना जाते जाते मी मार्केटला जाऊन घेऊन येतोय.
हा तिकडे.
हा माझ्या माका तकडे जागा ठेवा तुम सीटवर.
हा थंय थंय हा.
हा
हय, हयसून राईट मारला.
होय.
हय, आणि स्ट्रेट गेला ना की मग त्याला थोडा अलीकडे इकडे एक मार्केट दिसतला.
हा होय होय. चालत चालत येतोय हा गावाल्यानू.
नाव कनेडी असा. येतोय, चला बाय.
हां बाय बाय, काळजी घ्या. हा येतोय मी, माझी जागा ठेवा तुम्ही.
होय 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 होय, ठेवतोय ना पिक्चर.
होय.